तर साईमाय सकाळ भावांनो, साईमाय सकाळ. आजचा दिवस तिसरा आणि आता आम्ही कसारा घाट च- चालण्यासाठी सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी आम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वी उठलेलो आहेत, बघू शकता तुम्ही.
साईराम
साईराम बाबा आज मिलो.
आत्ताच मस्त चाय बी पिल्लेली आहे.
आता थोड्या वेळापूर्वी सगळेजण उठलेले आहेत. आमची मंडळी फ्रेश बिश होऊन आता आम्ही सगळे घाट चढण्यासाठी प- सुरुवात करत आहोत. तर बघू शकता तुम्ही आमच्या मंडळाची पालखी वगैरे.
साईराम. आता हवेचे दर्शन घेऊन आम्ही आता घाट चढायचा प्रयत्न करू आणि आपल्यासोबत द्वारकाधीश पण आहे. पाठून अजून कुठली पालखी आली आहे. ओम साईराम. आहेत तिथं. पंधरा किलोमीटरचा घाट आहे, थोडं वरती जायचं आहे. आपल्यासोबत दोन दोन पालखी आहेत, त्यामुळे खूप गर्दी होणार आहे. चालाची पण जरा आजाच होणार आहे, कारण की पाठून गाड्या पण येतात.
ओ दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले क्या जाने, हम तेरे दीवाने हैं.
मंदिर में ढूंढा तुझे। वो दुनिया वाले क्या जाने।
साईराम, काय बोलू शकता तुम्ही घाटाबद्दल? आता आम्ही अर्धा घाट पार केलेला आहे. बघू किती मस्त दिसतोय वरनं. लय घाम निघाला, लय घाम. तर तुम्हाला कसं वाटतं अर्धा घाट पार केल्यावर? काय बोलू शकतात का? फोटोशूट चालू आहे आमचा.
माझा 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 का हो, माझा घेतो होता तर.
काय
आ आ
हो झाला. मी तसं घेणार का?
झाला का? सरक ना तिकडं, कोण राहतो?
काढलाच नाही मी.
ए आयला भडवा काय ना लवकर.
दोघं तो मध्ये येतो ना.
माझा काय
<laughs> नक्की काढतो कोणाचा?
बघ तिकडे आता.
किती उंच. आता आमचे फोटो काढून झालेले आहेत आणि पाठोपाठ आमचा द्वारकाधीश पण पालखी आहे, बघू शकता.
साई समर्थ जय जय साई समर्थ.
साईराम, तुम्ही सांगू शकता का चुकून जर खाली आपला पाय घसरला तर खाली गेला माणूस का होऊ शकतो?
बस ए, बस झाला, बस झाला, बस झाला. डायरेक्ट माझा तुडी माझी घरी यायला लागेल.
रेडी घरी. तर काय आम्ही आता घाट चढतोय. अर्धा घाट आम्ही पार केलेला, तर अर्धा बाकी आहे. हा कालचा ब्लॉग तर केला मी एडिट, जरा लेट पडेल कारण की स्टोरेज फुल झाला होता माझा, आता खाली झालाय. चला चालतोय, पाठून गाड्या पण चालू आहेत. कंटिन्यू मी ब्लॉग तर नाही काढू शकत कारण की अलाउड नाही मला मोबाईल. बघा किती गाड्या येतात पाठून. चला साईराम, ओम साईराम.
सोनू कोण मनू कोण, तुमचं नाव सांगू शकतात का?
माझं नाव साहिल सुधीर महाजन, मला गावचा सोनू म्हणतात.
सोनू, हा सोनू. तो एक पाटी कुठे गेला रे तो? तो कुठे आहे दुसरा?
राहायला आजच्या निशाणाला.
तो सारी बोलणार होता. तर काही अर्धा घाट बोलून बोलून घाट काय संपत नाही. अजून मोठे मोठे टर्न येत चालले आहेत. हे बघा, आपले पालखी चालतं अजून तिथे. इथून जायचं आपल्याला. आणि तिथे फोटोशूट पण चालू आहे, बघू शकतात. घाट कधी संपलं असं झालंय. अजून घाटनदेवी आठ किलोमीटर आहे. बघू किती वाजता पोचतो. भेट. यांची फाटली आहे ले ले फाटली यांची.
साईराम साईराम. फाटली ना साईराम, पाय पक्के दुखते साईराम. भेटूया.
चालेल. आपला घाट संपलेला आहे फायनली, बघू शकता. आता म्हणजे थोड्याच अंतरावरती आपला हे घाटनदेवी आहे. हे पाय दुखतात, चप्पल काढावी लागली. यांनी मला फरफडत आणलंय. <laughs> कालची ना चालू आहे एडिटिंग. घाटनदेवी मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे.
कवळ्या द्या, मोठ्या नका देऊ, कवळ्या द्या जरा, बारीक द्या.
इकडचं का काकडा फेमस आहेत, त्याने सगळ्या सगळ्या खायला इकडं.
याला याला माहिती का माहिती याला अभ्यास याला काग्याला माणूस आहे.
इथे आल्याला सुरुवात झालेली आहे खाण्याची. तिथे एक माणूस बसला आपला. हा चॉकलेट बॉय पोरींशी बोलतो. हे बघा,
ए मनोज आहे बघ, मनोज मनोज गुंजाल दादा.
मगाशी काय करत होता?
कुठं काय आहे? माझ्याकडे पोरगीत नाही बघ, पोरगीत नाही माझ्याकडे बघ.
बुटकी कोणी बुटकी?
ते पुरी बिरी का मग
चालेल चालेल,
एक दोन तीन चार चार झाल्या, चार वस्तू आल्या.
मीच साधा आहे, मला माझ्याकडेच कोण नाही.
अजून काकडी द्या, अजून काकडी द्या एक.
हो तुला तू तर हिरो आहेस हे बेड्या.
घाटनदेवी मंदिर सगळ्यात बेस्ट मंदिर.
गाव गाव नरम आहेत नळ्या.
सध्या जातावी लागतो. आता खातो जरा, आराम करतो, नंतर भेटतो.
हा तो पोट भर.
आपण आलोय आता मंदिरात. एक कांद्याचा बकरे, कांद्याचा बकरे दे रे मला पण. काय त्या नको का, नको का?
ऑस्ट्रेलियाची पोरं आहेत की ऑस्ट्रेलियावरून आले.
हॉस्टेलवर नाही का?
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. गाड.
ओम साईराम. <laughs> अजून काय आहे का? झाला?
साईड बोला साईड.
भाषण भाषणामध्ये एक्सपर्ट आहे.
ओम साईराम. आता घाटनदेवीचं दर्शन घेऊन आता आपला नाश्ता स्टॉप आलेला आहे, जवळच आहे, समोर आहे. किती टाइम आहे?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं आहेत. लय भूक लागली बापा,
आजचा नाश्ता
ऊन पण कडक आहे साईराम.
ऊन तर कडकच आहे.
आजचा नाश्ता वडापाव आहे. सर्वांनी जेवढे भूक लागले सर्वांनी खावे.
मी चार तरी खाईल,
सर्वांना इंद्रियाने चार घ्या, पाच घ्या.
बघू शकते एवढी कापड बिपड घ्यायची वेळ आली, एवढा ऊन आहे. बाई चालत चालत तेव्हा
तारीख
मी तोंड टाकून शकत नाही, एवढा घाम फुटलाय मला.
एवढा घाम फुटला.
कुठे घरी
आत्ता आम्ही एवढं पोचलोय नाश्त्याच्या स्टॉपवरती. आज वडेपाव खायला बघू शकता तुम्ही,
तिथे बनवायची चालू आहे सोय.
इकडे बनवतात वडेपाव. बन बा मी पाच तरी वडेपाव खाईल, पाच.
अरे बाबा नको लागला माझ्याकडे,
तू किती खाशील रे?
तीन
अजून पोरं येतात आपली पाठून पडघ्यातली. चला मग आता नाश्ता करतो ना, भेटतो मग नंतर.
फेक.
बाय, भेटू. तर आता आम्ही आलो लाईनीत उभे आहेत, घेऊया आता वडेपाव. तीन वडेपाव भेटले रे. <laughs> हे तुम्हाला दोन भेटणार आहेत, तीनच्या पुढे नाही. यांना एक एक भेटलाय, मला तीन भेटलेत. मला माहिती नाही काय तीन दिसले. तुला किती भेटले रे? दोन. तुला एक.
घेतलं एक नाही तर परत आली तर.
चला खातो आणि नंतर भेटतो तुम्हाला. या तुम्ही पण खायला. तर आता नाश्ता करून झालेला आहे. आता जरा आम्ही पियाला आलेलो आहे स्प्राईट. नाश्ता विष्टा करून निघालोय दुपारच्या स्पॉटसाठी. इगतपुरी का?
हा, इगतपुरी सोडलंय.
इगतपुरी सोडलं. कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय, खूप छान वाटतंय. माझं यावेळेस सोळावं वर्ष आहे, त्यामुळे असं काय दर दरवर्षीच्या प्रमाणे आज दुखतात पाय, दुसरं काय नाही.
<laughs>
साईंची इच्छा आहे, त्यामुळे चालणं हे आहेच, असं काय नाही. आता आता घोटी पुसू आम्ही. घोटी टोल नाक्या साईडला आमची जेवणाची व्यवस्था आहे तिकडे.
आज जेवायला काय?
आज जेवायला काय सांगू शकत नाही, पण रोजच छान असते जेवायला असते. कुठल्याही गोष्टीची कमतरता नसते, खाण्यापिण्याची, बाकीच्या सोयीनुसार सगळं व्यवस्थित असते.
ओम साई.
हा, साईराम साईराम.
यो यो. चला मग. तर काही तुम्हाला तो माहीत असेल, तो फेमस झालेला टँगे टँगे.
पाणी.
हा बघा या. ए एकदा कर कर ना. टँगे टँगे टँगे.
साईराम. तर गाईच दीड तास झालाय यो कॉलवर बोलतोय कधीपासून. जर कॉलचा कट झाला इकडे येईल लगेच, यांच्यामध्ये येईल लगेच. आता कॉल आलाय म्हणून तो तिकडे गेलाय.
परत घेणार पण नाही मी त्याला. कोणला कोणला घेणार काय? विनीतला. कुठं
दिसतोय बघा.
आपल्यात नाही घेणार रे, समज जरा.
हा हा
आता स्पष्ट बोलत जाईल का?
फोन आला तर
यो पालखीला आलाय का फोनवरती बोलायला ते समजत नाही. आता मित्रांसोबत राहायचं आहे का कॉलवरती बोलायचं तुम्हीच सांगा. साईराम. आता पाठी पुढे कोणच नाही, आम्ही लय पाठी आहेत कारण की आम्ही खरेदी करत होतो जरा. हिने पिन घेतली, मी कवर घेतलाय, याला गोली घ्यायची होती फरफरवाली.
काय रे, आमचे तर सगळे साथीदार तर आमचे सगळे पुढे गेलेले आहेत, आम्हीच आम्हीच पाठी राहिलेलो आहेत. दूर दूर तक कोई नहीं देख रहा है.
कोणच नाही, बघू शकता तुम्ही, कोणच नाही. तर साईराम आता आम्हाला अर्धे मेंबर भेटले, म्हणजे माझा एकदम खास प्रिय ब्लॉगर मधला पोरगा.
आता आता आम्ही जरा मार्केट
ह्याला किती पण काय पण बोला, ह्याला काहीच काय वाटत नाही, एकदम प्रेमालू पोरगा आहे. आम्हाला अशी पोरं आवडतात.
म्हणजे तसं नाही.
ओम साईराम. ओ मागे मगाशी तर मागे पुढे कोणच नव्हता, आम्हाला माहिती पण नव्हतं कसं जायचं होतं. आलोय, काय करणार, प्रसाद पण घेतलाय. हे रोज आम्हाला लागतोच. एनर्जी ड्रिंक, अय ड्रिंक, एनर्जी ड्रिंक.
चला लवकर चला.
उन्हात काला होईल बोला ना.
यो यो मोठा होणार आहे, होणार आहे, तसा गोरा पडणार आहे. हे कसा काढून नाही नाही
उन्हात काला पडतोय. आधी कुठं गोरा होता,
शब्द वाईट बोललो तो, शब्द वाईट बोललो.
कुठला
पडेल आता, पडेल थांब थांब.
कुठला शब्द वाईट बोलत?
आता बोलणार होतो
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
पण मारीत.
त्यात बघा काय चालू आहे, एकामेकांच्या अंगावर थुकत्यात.
एकामेकाच्या अंगात थुकतात. ते माझ्या पाय का चुकला पण तुम्हाला पाय का चुकला?
चला ए तन्मय चल, हे बघ तोंडला आला चल.
ते जाका तोंडावरच चुकलाय तो.
काय समज हे बघ, इथं चुकला.
बोलतो काला होता आधी, कुठे गोरा होता.
बात तो सही है.
तर अशा तऱ्हेने आपला नंबर आलेला आहे जेवणासाठी. भाऊ आपला आहे जरा सपोर्टला करतोय. जेवण छान आहे, बघू शकतात. दाखवतो तुम्हाला प्लेट तयार झाल्यावर. ओके. तर अशा तऱ्हेने जेवण पण सुंदर आहे. बघू शकतात.
पाठीमागे दाखव, पाठीमागे त्यांना दाखव,
काय नाही होत, चालतं.
पाठीमागे पण दाखव, पाठीमागे पण दाखव.
हे सगळ्या सुविधा करतात आपला. जेव रे. जेवण पण छान आहे. नवीन नवीन वस्तू बघायला भेटतात रोज, स्वीट वगैरे. हा हसतोय माझ्यावर, हसून घे, काय नाही.